फायनली एक काजू आता भेटले. बघूया त्या काजूवरती जाऊन किती काजू भेटतात. पुढे नितीन दादा आणि सार्थक जाऊन देखरेख करतात काजू किती आहेत. पण हा जो रस्ता अडचणीचा असल्यामुळे सतत काटे काटे आणि पातेरा. हे बघा बघा बघा, मोठ्या माणसाला जायला जागा भेटत नाही म्हणजे कमाल.
हा,
सुक्या पडल्यात. दादा बोलतोय सुक्या पडल्यात. सुक्या जमूया पहिले, मग ओल्या काजू काढायला जाऊया वरती. कोण चढतंय वरती? दुसरी गरकाटी बनवूया काय? हां.
हे उचल, हे बघ, हे बघ, हे बघ, पाण्याखाली बघ.
काय, कुठे?
हे पाण्याखाली बघ, पाण्याखाली बघ, दिसते का?
दादाला काहीतरी दिसलं इथे, बघू.
ते ते पुढे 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 बघ, दिसते मला इथे.
कुठे दिसलं तुला?
हे बघ, हे बघ, पानाखाली बघ, पानाखाली. हा, हे बघ, हा ते बघ, ते बघ, आता काढलं तिथेच बघ पाना. हा, ते बघ.
नजर बघा, नजर. हा, काय बोलायचं, ते एका बियासाठी मला पातऱ्या परत बांधाखाली यावं लागलं. ठीक आहे, ठेवतो आता, काजू काढतो. बाय.